वाहतूक आज रविवार असल्या कारणास्तव बऱ्यापैकी जास्त प्रमाणात असते. आपण पाहू शकताय कॅनल कशा प्रकारे कॅनलमध्ये टँकर पलटी झालेला आहे तो. या अपघातामध्ये ड्रायव्हर हुशार म्हणावा लागेल. जर ड्रायव्हर ही असता तर थोडाफार त्रासदायक असता, तर येणारे सर्व वाहतूक उडवत आला असता. हा अपघात भीषण देखील होऊ शकत होता, परंतु त्याने सेफली या बॅररच्या बाजूने सेफली गाडी बाहेर घेऊन या ठिकाणी गाडीचा अपघात झालेला आहे. आपण पाहू शकताय उतार असल्या कारणास्तव वाहतूक कशा प्रकारे आहे ते. वाहतूक पूर्णतः सुरळीत सुरू आहे. या अपघाताचं रात्रीच्या वेळेस काहीही फरक पडणार नाही, कारण की हा टँकर दिसतच नाही आहे. एकदा हे सेफ्टी वगैरे लावून झालं की वाहतूक पूर्णतः नॉर्मलीच राहील. रस्त्यावरून हा टँकर दिसत देखील नाही.
नमस्कार, आपण आहोत आता धोम बलकवडी कॅनलवरती, जो की खंबाटकी घाटामधून जातो. खंबाटकी घाटाच्या उताराला आहे तो व चढताना देखील आहे. या ठिकाणी दुधाने भरलेला टँकर पलटी झालेला आहे. ड्रायव्हर किरकोळ जखमी आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने हा टँकर पलटी झालेला आहे व कॅनलमध्ये दूध वाहत आहे ते.